गोमांस तस्करीच्या कारणावरून दोन गटात वाद परस्परांच्या तक्रारी दोन्ही गटातील चोवीस जणांवर गुन्हे दाखल आठ आरोपी अटक सोळा आरोपी फरार अकोला बोरगाव मंजू शहरात सोमवार सत्तावीस मेच्या रात्री आठ वाजेच्या सुमारास गोमांस तस्करी कारणावरून दोन गटात वाद झाला होता वादानंतर गोमांस तस्कर गटातील लोकांनी थेट धनगरपुरा मोहल्ल्यात जाऊन वाद केला वादाचे रूपांतर दगडफेकीत झाले यामध्ये चार ते पाच जण गंभीर जखमी झाले घटनेची माहिती मिळताच बोरगाव मंजू पोलिसांनी वेडीचं घटनास्थळी धाव घेत परिस्थिती नियंत्रणात आणली जखमींना रुग्णालयात दाखल केले बोरगाव मंजू पोलीस ठाण्यात तक्रारीवरून दोन्ही गटातील चोवीस जणांवर विविध कलमांवर गुन्हे दाखल केले शहरात शांतता राखण्याचे तसेच अफवांवर विश्वास ठेवू नका असे आवाहन पोलिसांनी केले सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार सोमवारी रात्री आठ वाजेच्या दरम्यान मुस्लिम समाजातील दोन लोक धनगरपुरा वस्तीमधून गोवंश घेऊन जात असताना तेथील दोन लोकांनी त्यांना चोरीचे आहेत काय असे विचारले असता गोवंश घेऊन जाणाऱ्यांनी तेव्हाच वाद निर्माण केला याची माहिती मुस्लिम समाजातील नागरिकांना मिळताच त्यांनी थेट धनगरपुरा येथे जाऊन वाद आणखी वाढविला त्याचे परिवर्तन भांडणात झाले गैरकायद्याची मंडळी जमा होऊन लोखंडी पाईप व लाकडी काठ्यांनी एक दुसऱ्यांना मारहाण व दगडफेकीत रूपांतर झाले त्यात दोन्ही गटातील लोक गंभीर जखमी झाले घटनेची माहिती मिळताच ठाणेदार मनोज केदारे यांच्या पोलीस उपनिरीक्षक मनोज उघडे पोलीस उपनिरीक्षक निरज चाटे हेड कॉन्स्टेबल अरुण गोप नारायण हेड कॉन्स्टेबल योगेश काटकर सचिन सोनटक्के गिरीश वीर सुदीप राऊत उमेश बोबडे यांनी वेळीच घटनास्थळी धाव घेत परिस्थिती नियंत्रणात आणली होती दरम्यान घटनेची माहिती पसरता जिल्हा पोलीस अधीक्षक बच्चन सिंह अप्पर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे पोलीस उपविभागीय अधिकारी मनोहर दाभाडे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक शंकर शेडके पोलीस निरीक्षक मनोज केदारे यांच्यासह मोठा अतिरिक्त पोलीस यंत्रणा रात्री उशिरापर्यंत घटनास्थळी परिस्थितीवर लक्ष ठेवून होती दरम्यान कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून शहरात अतिरिक्त पोलीस तैनात करण्यात आली आहे जनतेने अफवांवर विश्वास ठेवू नये असे आवाहन ठाणेदार मनोज केदारे पोलीस प्रशासनाच्या वतीने शांता समितीच्या बैठकीचे आयोजन करून केले रिपोर्टर धनराज सपकाळ अकोला